काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात देशी गाई खूप मोठ्या प्रमाणात विक्रीला येतात. पाहता ह्या गाईमागं हा खोंड आहे. आपण रेट जाणून घेऊ त्यांच्याकडून, सध्या काय रेट आहे. काय किंमत सांगितली?
40,000.
हा, 40,000त गाय आणि गोरा.
40. गोरा.
दुधाचं काय राहील?
दूध वासराला प्यासाला सोडतोय.
काय होईल बरं फायनल दोन्हीचं?
31,000.
फायनल
31.
फोन नंबर सांगा.
99 70 19 05 69.
हा मित्र, तुम्हाला ही गाय आणि खोंड खरेदी करायचा असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. आणि खोंड जर तुम्ही महिना 2 महिने अजून जर सांभाळला तर खोंड हा पैसे वसूल करून देऊ शकतो. मित्रांनो, मालकाचा नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मामा, काय सांगितलं हिचं?
40,000 रुपये.
40,000. फायनल काय होईल?
फायनल आता गिरायकाच्या म्हणावं ना.
तरी सांगा कितीपर्यंत मागत आहेत?
30 पोत मागितल्यात.
हा, 30 पर्यंत मागत आहेत.
30 पोत मागितली, 30 पोत.
चांगलं मागत आहेत ना, द्यायला पाहिजे ना.
बघू बघू ना, बघू बघू बघू.
हा, चांगलं मागत आहे, द्यायला पाहिजे. दूध किती आहे मामा गायला?
आहे ना, 3-3 लिटर दूध आहे.
3-3 लिटर, 2 टायमाच मिळून 6 लिटर दूध देते. मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल
किंमत सांगितली दादा?
35,000 रुपये सांगितले.
तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
35 लाख केवढा द्यायची खरी?
तरी त्याच्या 30च्या मोर झालं पाहिजे काहीतरी.
नाही ना, इतके गायला काच नाही अजून खाली.
पाच सुटून ना ती आठवडे.
मामा नंबर सांगा.
नंबर सांगा तुमचा.
काय याचा फोन नंबर?
हा
हा फोन नंबर आहे काहीतरी या.
मित्रांनो, पाहताय काष्टी बाजारात देशी गाय अशा प्रकारचे येतात. आपणास खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारचा वार हा शनिवारचा असतो. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. बाजारात अशा प्रकारच्या गायी विक्रीसाठी येतात. आपणासही खरेदी करायची असतील तर बाजारचा वार हा शनिवारचा आहे. मित्रांनो, काष्टी बाजारात ही काळी गाय आलेली आहे. पाहताय. मामा काय आणले?
हा, गाय आणली गावरान.
गाय आणली. काय किंमत सांगितली?
तिथं सांगायला 35,000 आहे.
35,000. मित्रांनो, एक काळी गाय आहे, 35,000 रुपये मामा सांगतात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर देतो, नंबर सांगा.
9
हा, 90 22.
काय पुढं 77.
हा सांगा.
90 22 77 89 69.
हा मामा, गाय कस काय?
एकदम चांगली कपिला, एकदम चांगली आहे आपल्या गावात.
चांगली आहे ना?
लागत असली तर पाहुण्याची गाय आहे तेवढी न्या, चांगली खात्रीशीर गाय आहे. दूध बी आणि गरीब लई आहे.
मित्र, शांत स्वभावाची गाय आहे.
3-3 लिटर दूध बी देते हा, गरीब लई आहे.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि गावरान गाय आहे विशेष म्हणजे.
हा, कपिला कपिला.
पाहुणे.
मामा, आजचा बाजार कसा आहे?
बाजार चांगला बाजार घ्यायला त्याला रेट कमी झाले.
रेट कमी झाल्यात.
हा, कमी रेट झाले गायींचे.
कशाचे, कोणत्या गायचे?
सगळ्या गायांचे रेट जवळजवळ 10-15 हजार रुपयांनी, 20,000 रुपयांनी रेट कमी कमी पडलेले आहेत, रेट चांगले.
रेट पडलेत.
कोणाला घ्यायचे असेल अशा बाजारात खरेदी केल्या पाहिजे गाय.
मित्रांनो, आज तुमच्याकडे किती आहेत?
आमच्याकडे 16 गाय झाल्या सगळ्या.
16 होत्या.
हा, आता एकच राहिली, एक राहिली.
आता किती शिल्लक आहेत?
15 गाय दिल्या, 15 गाय.
एकच राहिली. मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर मामांचा नंबर देतो, नंबर सांगा.
94237 50000.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नमस्कार शिवाजी शेठ, आज किती गाई आहेत?
नमस्कार. आज तीन येतात.
3 आहेत.
हा, हे काय 60,000 रुपये सांगतो.
या गाईचं काय सांगितलं? किती?
60,000 रुपये.
व्यवहारात बसले हो.
थोडं कमी जास्त होईल ना.
दुधाचं काय होईल?
12 लिटरची गॅरंटी द्यायची.
12 लिटरची गॅरंटी.
गॅरंटी हो.
वेळेला आलेली म्हणा, आता वेळेलच.
हो, जणनच आता.
हा मित्रांनो, ही गॅरंटीची गाई आहे आणि शांत स्वभावाची गाई आहे.
हो.
आपण व्हिडिओ तुम्ही याच्या आधी पाहिला, व्हिडिओ या गाईचा होता. फायनल काय होईल म्हणले?
सेट 55 रुपये फायनल.
नंबर सांगा.
9307929538.
हा, या गाईचं काय होईल?
या गाय सांगायला 65,000 रुपये.
65,000. दुधाचं काय?
तिची 12 लिटरची गॅरंटी आहे.
12 लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, तिची 12 लिटरची गॅरंटी.
शांत स्वभावाची आहे.
शांत स्वभाव एकदम.
पाहता मित्रांनो, गाई अशा प्रकारची गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. किती वेताची आहे?
हे दुसऱ्या वेळेला आहे.
दुसऱ्या वेताला. दाताला 6 दात.
आता 6 दात आहे.
हिचं काय सांगितलं वेलेले गाईचं?
तिचे 61,000 रुपये.
किती?
61,000 रुपये.
61,000 रुपये.
हो.
दुधाचं काय राहील?
शेती पहिला रो आहे, 9 ते 10 लिटर दूध देईन ती.
आता 9-10 लिटर दूध आहे.
हो, पहिला रो आहे दादा.
खाली काय आहे?
गोरा आहे तिला खाली.
खाली गोर आहे का?
हो.
मित्र, तुम्हाला प्युअर गिरमध्ये गाई खरेदी करायची असेल तर यांच्याकडे उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक, आठवड्याला किती गाई असतात आपल्याकडे?
15 ते 20 गाय असतात आपल्याकडे.
15 ते 20 गाय असतात आपल्याकडे.
हो हो.
आता किती आहे सध्या?
सध्या तीनच शिल्लक राहिले.
माल कधी उपलब्ध होईल आता?
माल शुक्रवारपर्यंत होईल, गुरुवार शुक्रवारपर्यंत.
खरेदी करायचं असेल तर तुम्हाला कधी कॉन्टॅक्ट केलं पाहिजे?
बुधवार. बुधवार गुरुवार.
बुधवार, गुरुवार. मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर मालकाचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. मित्रांनो, हे पाहताय मित्रांनो, काष्टी बाजारात हे आमच्या शेजारचे लोक आहेत आणि असं पाण्याचा व्यवसाय करतात. पाणी जनावरे धुवायचे आणि दावणीला नेऊन बांधायचे, हे कामं करतात. तर आमच्या परिसरात असे बरेच कुटुंब आहेत की ते पाण्यावर उदरनिर्वाह करतात. म्हणजे पाण्याचा व्यवसाय म्हणजे पाणी विक्री करतात जनावरांना पाणी पाजायला, तसेच गाई धुण्यासाठी. ही आमचे ही शेजारीने आमची सिंधुबाई. सिंधुबाई, अरे काय चाललंय इकडे?
काय नाही.
ही आमच्या शेजारीने ताई. काय चाललंय? थंडी वाजते का नाही? हा, 2 नंबरच्या गाईचं काय होईल म्हणले?
तिचं 2 कमी 70.
2 कमी 70. आणि हिच?
तिचं 75.
75. पलीकडल्या कडेची?
80,000.
80,000. नाना किती असतात आठवड्याला?
7-8 गाय असतात.
मित्रांनो, बाजारातील दर अशा प्रकारचे आहे. 60-65 हजारापासून 70-75 हजारापर्यंत अशा प्रकारच्या गाई उपलब्ध आहेत. आणि तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. नाना, फोन नंबर सांगा.
हा, 94 23 75 62 22.
असं आहे. मला कडक आहे आज, काय नियोजन?
आज मोकळा राव मी.
मोकळा आहे होय. वसुली असेल ना? काय किंमत सांगितली मालकीची?
त्याचे 90,000.
90,000. फायनल काय होईल?
फायनल 75,000 रुपये.
हा, 75.
75,000.
कितीपर्यंत मागत आहेत लोक?
70-72 मागतात.
70-72ला मागतात. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे दर आज बाजारातील आहेत. हिचं काय सांगितलं?
तिचे 90,000 रुपये.
90,000. फायनल काय होईल?
तिचे पण 75,000 रुपये.
75. लोक कितीला मागत आहेत तिला?
65-70ला मागतात.
65-70ला. म्हणजे लोकांचा अंदाज हा 10-5 हजारांनी कमी जास्त होऊ शकतो.
कमी जास्त होतो. हा. दोन गाय विकले जातात.
विकलेत का? हे विकलेत का?
त्या एक.
काय किंमत सांगितली मालक?
75.
75. फायनल काय होईल?
70ला देऊ.
दुधाचं काय राहील?
8 कोणी देईन ना.
कितीपर्यंत मागत आहेत?
65ला मागते.
65 पर्यंत मागत आहेत. तर आजचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. आणि तुम्हालाही काही खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत आणि रेट पडलेली तर बाजारातील काही खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध आहे सध्या. त्यांचं काय सांगितलं मालक?
तिथं 75 सांगतोय.
75. कितीपर्यंत मागत आहेत?
70ला मागतात.
70ला मागतात. फायनल कितीला द्यायची?
द्यायची आता 72, 71.
72, 71. 60-65ला नाही व्हायची?
नाही ना.
कितीला मागत आहेत लोक?
लोक काय मागतात, 60-65 म्हणतात.
म्हणतात ना, आमचा अंदाज तसाच राहिला. हिचं काय होईल?
तिथं सांगतो 60,000 रुपये.
60,000 फायनल.
55ला द्यायची.
मित्रांनो, हा काय सांगितलं?
तिन्ही तपसून आहेत ह्या दोन्ही. तिन्ही तपसून आहेत. आली गाडी बी 4 महिन्याची, पलीगाडी 4 महिन्याची, पलीगाडी पार्टी या.
4 महिन्याची का असेल तर लय दुधाचं कसं काय?
दूध 12-13 12-13 लिटर दूध आहे ना. हा, तिन्हीला बी दूध आहे.
12-13 लिटर आहे.
अलीकडे तुम्हीच बोला, इथं राहू द्या मला.
काय होईल फायनल?
हा बोला की. अहो, मी म्हणलं की तुम्हाला मधलीच इथं इथं राहू द्या म्हणलं.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई खरेदी करायची असतील आपणास तर आपण दर जाणून घेऊ त्यांचे.
हा मग कुठं होईल? तुम्ही मला इथं राहू द्या बरं काय मी.
वयस्कर कशाच्या गाया, दुधाच्या गाया ह्या. हट तपसून आहे ह्या. दुधाचं भांडे हे बघा साहेब.
कसं रेट काय होईल?
रेट काय आहे, तसंच आहे. या मागच्या 2 महिन्यापूर्वी या 70 नी विकत होतो, पण आज 55 गाय आहेत ह्या, तपसून गाय आहेत.
55,000 4 महिन्याच्या गाभण.
हा 55. हा 4-4 महिने गाभण्या तिन्ही पण.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा चालू दुधाच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत आणि सध्याचे रेट सुद्धा पडलेले आहेत.
हा चालू दुधाच्या ते खरेदी ह्या तपसून आहे, 4-4 महिन्याचा गाभ आहे.
तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
हा दुधाचे रेट कमी झाले आज, कमी आहे आज. फुकट आहे गाई, एप्रिल महिन्यात फुकट गाई आहे.
पाहता मित्रांनो,
तपसून आहे तिन्ही पण गाया
तपसून आहे. फायनल कशा होते म्हणले?
आणि 50 नाही.
नमस्कार डॉक्टर साहेब, काय चाललंय? गाय तापसायचं काम चाललंय होय?
3.5 3.75.
ओ डॉक्टर साहेब, गाय तपासल्यानंतर किती दिवसाचा फरक कमी जास्त होऊ शकतो?
बोला ना. 15 दिवसाचा फरक होऊ शकतो.
होऊ शकतो ना? जर 3.5 महिन्याचे सांगितले तर 3 महिन्याचे सुद्धा
3ची किंवा 4ची पण निघू शकतो.
मी गर्भाच्या वाढीवर अवलंबून आहे. चालेल डॉक्टर साहेब, नंबर सांगा.
9860460899.
मित्रांनो, आपल्या तालुक्यात जर तुम्हाला गाय तपासायची असेल, गाय लावायची असेल तर डॉक्टर साहेबांना कॉन्टॅक्ट करा. तरी इतर उपचार करायचे असेल तरी डॉक्टर साहेबांना तुम्ही संपर्क करू शकता. मग डॉक्टर साहेब, किती रोज पडतो आपल्याला? डॉक्टर साहेब, फोन नंबर सांगा.
96 15 45 96 96.
मित्रांनो, आपल्या तालुक्यात जर गायचा उपचार करायचा असेल, म्हणजेच पाळीव जनावरांचा उपचार करायचा असेल, त्या डॉक्टरांना संपर्क करा. तसेच गाय भरायची असेल, गाय तपासायची असेल तरी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हे फक्त द्यायचं आहे का तुमचं म्हणणं?
कोणत्या गायचा व्यवहार चाललाय?
हे किती चाललाय हो?
कसा झाला?
30,000ला मागत आहेत, मी 31,000 म्हणलोय. आता हे द्यायचंय.
किती?
30,000ला मागत आहेत, 31 ला नाही म्हणलोय.
मग यांचं काय म्हणणं आहे?
30,000 बरोबर. शिवा आता युट्यूबला टपाली बाय
सौदा करा.
कितीला किती कितीला कितीला?
बघा. शिवा शिवा शिवा
500 वर, 500 वर, 500 वरला
30,000ला का
शिवा.
झाला व्यवहार? कसा झाला?
झाला 30 500.
30,500.
अरे याच्यामुळे दिलं हे युट्यूब मुळे तुला.
नाही नाही, व्यवहार कसा झाला?
30,000ला झाला.
30,000ला झाला ना. मित्रांनो, आपल्याला बोलायला जागाच ठेवली नव्हती, त्याच्यामुळे आपण तोंड घातलं नाही मध्ये.
हा सगळं झालेलंच होतं. हे आहे ते बघा राहिलेले.
मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील कालवडी तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. या कालवडीचा व्यवहार झालाय. यांचं काय सांगितलंय?
हे दोन्ही तपासून आहे 3-3 महिन्याच्या.
हा, काय सांगितलं?
यांचं सांगायला 31 आहे.
1 लाख जोडीचं, 3-3 महिन्याच्या गाभण.
30. हा हा
पाहताय मित्र, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
ए, अरे सर घे की.
पलीकडलेच काय होईल?
पलीकडलेच 95,000 दोन्हीच आदत आहे इथं.
95,000 जोडीचं. आदत आहेत का, गाभण आहेत का?
नाही, खालीच आहे इथं.
खाली आहे. खाली म्हणजे जास्त दर होते ना मालक.
अहो वासर तशीच क्वालिटी
नमस्कार मामा, काय चाललंय बाजारात
नमस्कार नमस्कार.
क्वालिटी क्वालिटी
आज?
चाललंय बाजारात असं बघत काम चाललंय.
असं आहे. काय होईल म्हणले फायनल?
होईना अलीकड पलीकड 21 सांगतो या.
1 लाख फायनल काय होईल?
20
40,000 आणि 80,000 जोड.
95 95 ला मागायच्यात, लाखाला देऊन टाकायचे ते.
होय मामा, चुकीचं आहे काय? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे दर आपण सांगितले तरी सुद्धा व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊ शकतं. खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारात या आणि अशा पद्धतीचे. <laughs> काय किमती सांगितल्या?
होया.
या दाताला दोन दात आहे.
हा, किंमत काय सांगितली?
एक मिनिट हा. पुढे घ्या. हे बघा, दाताला दोन दात.
हा, काय किंमत सांगितली
सांगायला 25,000 रुपये.
हिचे?
हा, पिशवी पहिल्यांदा कारवडी.
फायनल पहिल्यांदा आहे का? फायनल काय होईल?
फायनल कमी जादा होते नाही.
हा, यांचं कालवडी खरेदी करायची असतील तर घोडेगाव आणि काष्टी बाजारात उपलब्ध आहेत खूप मोठ्या संख्येने. आज काष्टी बाजारातील या कालवडी सरासरी 20-25 हजार रुपये दर सांगतात. हिचं काय होईल म्हणले फायनल?
ते सांगा हिशोबाने या वरात कमी जादा होईल.
तरी
या वरात
किती होईल हिचं?
फायनल 22-23 हजार.
22-23 हजार. पिशवीची पूर्ण गॅरंटी देत आहे.
हा हा.
मित्र, तुम्हाला खरेदी करायची असतील तर अशा कालवडी उपलब्ध आहेत काष्टी बाजारात.
हे सांगा 45.
काय राव, तिचं पाय चार ठिकाणी वाकडं झालंय.
चार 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 पायी चार.
ही बघा, ही बघा, चार ठिकाणी.
अहो चार तिला पायी
काय बरोबर.
फायनल काय होईल?
चार आहे या.
15,000 होईल का?
अहो अहो बच्चा काय 15,000 काठीने मारी द्यात.
मारत्यात मग किती?
हा तसं मागायचं आहे, बारीक मागायचं.
17,000. वडा बरं.
हा कसं बघ, ठीक आहे गाडी आपला.
वड काका, वड वड.
हा हे बघ कामाला ठेवलं.
हा बघा बरं.
कसा बच्चा आहे बघ.
बास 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 बास, तब्येत लई आहे तिची, खराब होईल, खराब होईल.
हे कुठे लागती दोन चार येतो.
काय होईल फायनल?
बोला बघा 35 ला.
काय होईल तिचं? 17,000.
खोट आहे सगळं. ही 22,000 द्यायचंय, 22 ला. हा
22ला द्यायचंय. पाहताय मित्रांनो, आजचे बाजार रेट असे.
हा, 22 ला द्यायचंय बाबा.
हा
किती जरा जनावर खराब जरी असलं तरी त्याची किंमत बाजारात होते.
तोंड तोंड बघा, तोंड तोंड.
तोंड, हा तोंडाचं दूध काढायचं आता.
हा मायांग नका बघू तुम्ही, तोंड बघा.
काय सांगितलं यांचं फायनल काय होईल?
35,000. देवी सभात पाटील.
तरी मागत आहेत किती लोक?
अंदाज 27 ला मागतात.
27ला जोड मागत आहेत. मित्र, तुम्हाला खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात अशा प्रकारचे जनावरे उपलब्ध आहे.
याचे वासरे दोन्ही कोणी.
नक्की
नक्की नक्की.
काहीच अडचण नाही.
राशींचा बाजार कसा भरतोय?
हे लय भारी.
चांगला चांगला.
पाणी प्यायला नाही तर लय समजा व्यवस्थित आहे.
काय किमती सांगितल्या?
यांचे 40,000.
40,000. फायनल काय होईल?
होईल 4-5 हजार कमी.
कितीला मागत आहेत लोक?
मागतात 30ला.
10-10 हजाराने,
30ला 27.
म्हणजे 15 हजाराने मागत आहेत.
हा, 13 आणि 14 आणि
पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर कालवडी खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत. काय होईल यांचं? जोडीचं 30,000, 7-7 हजाराने होईल. 7-7 हजाराने 20ला म्हणजे 10-10 हजार रुपयात मित्रांनो तुम्हाला उपलब्ध होऊन जातील.
20ला होईल, 20ला फायनल.
चालतं. काय किमती सांगितल्या?
त्यांचं 45चा भाव.
45 हजाराने. फायनल काय होईल?
40च्या वर घ्यावं लागतं.
40. शेतकरी कितीला मागत आहेत?
35
30-35ने मागत आहेत. मग तुमचा काय अंदाज आहे?
40 द्यायची.
40ने. कमी जास्त करून नाही द्यायचे.
होईल होईल कमी जास्त.
मित्रांनो, खरेदी करायची असते तुम्हाला तर या अशा प्रकारच्या दर काष्टी बाजारातील आहे सध्या.
याच्या
काय दर लावला वाड्या?
त्यांचं सांगा 42.
42 हजाराने. कितीने मागतात शेतकरी? फायनल काय होईल? 35ने. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या कालवडी खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात रेट सध्याचे अशा प्रकारचे आहेत. खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारला यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय दर सांगितला?
जोडी सांगायला 75.
जोडीचं 75. कितीला मागत आहेत?
60 पर्यंत मागे.
60 पर्यंत मागत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
65ला देईल.
65ला द्यायची जोड. तर तुम्हाला खरेदी करायची असतील तर बाजारातील दर अशा प्रकारचे आहेत. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर ॲड्रेस दिलेला आहे आणि नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
तुम्ही किती व्हिडिओ काढताय आणि पाटलाची मुलाखत लावताय माझ्या आधी.
आता चालू आहे, चालू आहे.
हा चालू आहे मग तेच ना, मग सांगतो ना मग तुम्ही विचार केला ना, आमचं नाही काय, आमचा विरोध बघायचा अजिबात नाही.
आता तुम्ही बांध भाऊ आहे, त्याला आम्ही काय करणार आहे? होय
पाटलाचा आणि माझा विरोधच नाही.
आबा, आजचे दर कसे आहेत?
बोला ना. आजचे तर रिवर्स आता मार्च एप्रिल चालू झाला, पण लगेच काय व्यवहार फिरत नाहीत लोकांचे.
हा,
सोसायटीचे नवं जुनं झालेले ते 15 तारखेपर्यंत येते.
व्यवहार असेच होतील 15 तारखेपर्यंत.
हा व्यवहार 15 तारखेपर्यंत असं चालू राहणार आहे इथं.
हा, या गाईचं काय होईल बरं सरासरी?
ह्या गायचं साधारण बघा आता ही 1.5 लाखाला विकणारी कालवड आहे, 4 दात कालवड आहे, 20 लिटर दूध देणारी.
हा,
पण आता ही मार्केट असं असल्यामुळं 1.25 लाखापर्यंत तिची मागणी होती. या 1.25 लाखापर्यंत, एक 10, 15, 20, 1.25 लाखापर्यंत मागतात लोक.
1.25 लाखापर्यंत. हा,
आम्हाला 1.30ची अपेक्षा आहे तिची.
चालतं. पुढल्या गाईचं काय होईल?
हो, पुढची गाय आहे ना, हिचं पण त्याच हिशोबात होईल 1.25 लाखापर्यंत. चांगली गाय आहे ती पण.
दुधाचं काय राहील आबा?
दुधाचं 20+ देणार ह्या दोन्ही गाया. आता ही एक 3 नंबरची गाय आहे सर.
हा हा,
ही पहिला रोज आहे, ही पहिला रोग आहे.
काय होईल तिचं?
ही किमतीचं का किंमत हिची 1 लाखाला शिटी लावली तर देऊ आम्ही.
1 लाखाच्या पुढे.
हा, 1 लाखाच्या पुढे. ही 4 नंबर.
1,01,000 दिले तरी देत आहे.
हा, देऊ देऊ देऊ.
हा, पुढल्याच?
4 नंबरची गाय ही 1,10,000पर्यंत देऊ, 1.5 पर्यंत मागते. ही 5 नंबरची गाय 90,000पर्यंत मागते.
हा, 90,000पर्यंत मागतात.
हा, आम्हाला 1 लाखापर्यंत जर घेतली तर देऊ. तिला आता 18 लिटर दूध भरते.
18 लिटरची गॅरंटी देत आहे फुल.
हा हा, देऊ देऊ देऊ, 18 लिटरची गॅरंटी देऊ तिला.
पाहता मित्र, खाली काय आहे?
तिला खाली गोरच आहे, आंतोल्याच आहे.
आणतोल्या. हिचं काय होईल म्हणले?
हिच 1.5 पर्यंत देऊ ना.
1.5 पर्यंत.
काय नाही अडचण.
पाहता मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर सध्या उपलब्ध आहे.
1.5 पर्यंत, लाखापर्यंत मागतात तिला.
आबा, दुधाचं काय राहील यांचं?
दुधाचं कोणतीच?
हिचं
हिचं दुधाचं 20 प्लस देईल ना.
20च्या पुढे देईल का?
हे गाय सोड रे म्हणे. 20 प्लस सोड सोड सोड. ही बी सोड, ही बी सोड. हा, मग आज सोडून धावतो तुम्हाला सर. गाय ह्या.
मित्रांनो, काष्टी बाजारातील दर हे अशा प्रकारचे आहेत लाख. आबा, दुधाचं काय होईल?
दुधाचं 20 प्लस देतील दोन्ही पण गाय.
दोन्ही पण
हिला आता 9-9 लिटर दूध भरते, 8.5-9 लिटर एक टायमिंगला.
म्हणजे 18 लिटरच्या आसपास सध्या.
18 लिटरच्या आसपास ही भरते हिचं.
पाहताय मित्रांनो, आपण काष्टी बाजारातील टॉपच्या गाई पाहिल्यात.
पटपट वड थोडे.
अशाच गाई खरेदी करायच्या असतील तर नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि गाई खरेदी करू शकता. आबा, आज किती आहेत म्हणले?
आज 5 गाय आहेत तिथं, 7 गाय होत्या टोटल. 2 गाय काल घरी विकल्या गोठ्यावर. एक 32 लिटर दूध देणारी गाय होती आपल्या घरी काल.
32 लिटर दूध देणार होते. कितीला विकली?
ती 1,35,000 रुपयाला विकली खाली.
विकली.
हो, रोख व्यवहार झाला.
रोख्यावर झाला. खरेदी कितीची होती?
खरेदी आता खरेदी सांगितल्यावर कसं चालणार आहे तुम्हाला राव? एक 5,000 मिळले दिली आम्ही आणि ती 1,30,000ला बसली होती आपल्या रेटने.
नाही ना आबा? तुम्ही शेतकऱ्यांकडून गाई खरेदी करता, रोख घेता का उधार?
हो, नाही, आता कसं होतंय, माझं मार्केटला क्रेडिट झालेलं आहे, लोकांना विश्वास पटलेला आहे आपला, त्याच्यामुळे लोक आहेत ना पैशाचा विषय घेतच नाही माझ्याकडे.
फक्त व्यवहार करतात.
फक्त व्यवहार करते. तर मी पण आहे ना 8-10 दिवसाच्या पुढे कोणाचे पैसे ठेवत नाही. गाय घेतली 3 हिश्याने पैसे देतो. लाखाची गाय घेतली तर 75,000 देतो, 25,000 माग कशात ठेवतो तिची खात्री पाहण्यासाठी, सडमुख अंगपडी वगैरे.
हा, मग समोरून सुद्धा तुम्ही खात्री घेता तेव्हाच पुढे खात्री देताय.
हा, पुढचे समोरच्याची पण आपण खात्री घेतो.
काही प्रॉब्लेम जर आला तर तुम्ही डायरेक्ट मालकाला म्हणणार की
नाही नाही, ते मालक येतात पाहायला.
हा.
मी कुठं गाय देऊ दे, मी गाय आणलेली पुण्याला जरी गाय गेली तरी हिचा मालक आहे ना, तिचा जर प्रॉब्लेम झाला तर त्याला सांगितलं तर तो माझ्या सोबत पुण्याला येतो पाहायला गाय.
नाही, असं बरेच लोकांचं म्हणणं असतं की आबा खात्री देतात, कारण काय आहे?
हा, समोरून मी खात्री आपण घेतो, खात्री झाल्याशिवाय मी खरेदी करत नाही.
तर ते खात्री आपण जाणून घेतली.
त्यांनी जर समोरच्याने मला सगळी टोटल खात्री दिली, सडमुख अंगपडी आजारी बिजारी काय बाकी सगळा विषय, तर मग मी काय खरेदी करतो, नाही तशी खरेदी करीत नाही.
चालतंय, धन्यवाद आबा.
Okay sir.
Patil नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याकडे टॉपच्या गायी आहेत.
हो,
काय दर सांगितले यांचे?
31चा भाऊ.
दुधाचं काय राहील? ही वेलेली आहे ना?
दोन्ही आलेले आहेत.
दोन्ही वेलेली आहेत का? दुधाचं काय राहील पाटील?
22-24.
22-24च्या आसपास. सरासरी 20ची गॅरंटी देताय तुम्ही.
हो.
सध्या किती आहेत आज?
पाच सात आहेत.
पाहता मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील जास्त दूध देणार आहे तर पाटलांचा नंबर दिला आहे आपण स्क्रीनवर, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. अशा पद्धतीचे काही खरेदी करू शकता.
त्यांचा एक पाचचा भाऊ.
1,05,000 2,10,000ला दोन गाई.
हा. हा.
जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर नंबर दिलाय स्क्रीनवर. पाटील, दुधाचं काय राहील यांचं?
हा.
20च्या पुढे राहील. पाहता मित्रांनो, पाटलांकडे सगळ्या गाई 20 लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या आहेत.
येऊन दे जगन.
आपणास खरेदी करायचे असतील तर नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
थांब तुला.
पाहता मित्रांनो, असे जास्त दूध देणाऱ्या गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाटील, आपण 4 गाय पाहिल्या, आता ह्या 2 गायीचं काय सांगितलं तुम्ही?
हा. कोणत्या?
या
त्या दोन गायांचे?
हा
त्यांचं एक दहाचा भाऊ.
1,10,000 सांगायला.
सांगायला.
या वरात बसल्यावर <coughs> कितीपर्यंत मागणी झाली पाटील?
कमी जास्त होईल ना? हा.
मागणी कितीपर्यंत झाली?
90च्या भावाने मागत.
90च्या भावाने मागितली. फायनल काय द्यायचं तुम्हाला?
एक पाचचा भाऊ. 5,000.
1,05,000. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर पाटलांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सांगितल्या हिची 65,000 फक्त, पलीकडली 45,000.
कोणतीची? आणि सांगितले 65,000. 65. हा. 45. हा, गायची किमती कमी झाल्या आता लगेच.
कमी झाल्या. हिचं काय सांगितलं?
हा, झाला भाव नाही ते. तिचे सांगितले 1,10,000.
1,10,000. दुधाचं काय?
दुधी तिला 20-22 लिटर, एक टायमाला 10 लिटर.
हा, वीच?
तिचे सांगितले 90,000 रुपये.
हा, 90,000 फायनल.
90. फायनलच होईल 90 तिची. लई सांगायचे दिवसच नाही राहील.
हा, या पांढरीचं
आणि सांगितले 1.5.
फायनल काय होईल?
फायनल होते तिचे लाखाभावतली.
लाखाच्या होतले. पुढल्या गायचं?
तिचे सांगितले 1.40.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि सध्या बाजारातील दर हे 50-55 हजारापासून लाखापर्यंत आहेत.
तुकाराम भालची वाळकी.
सध्या आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात सगळ्यात कमी दर असणारे व्यापारी योगेश पाटील भोसले यांच्याकडे आज किती आहेत पाटील गाई?
काय केले? चार आहेत.
4 गाई आहेत का? काय होईल हिचं?
हिचं तपासून आहे.
काय होईल तपासून येतो?
5 महिन्याची.
5 महिन्याचे गाभण. रेट काय होईल?
एक फायनल 40,000.
40,000 रुपये. हा, त्या लालीचं?
हे लाल या ना इकडे, हे दोन्ही दाखवा.
हा, काय होईल हिचं?
या दोन्हीच 21. 20.
1,60,000.
हा.
पाहता मित्रांनो, 60,000 रुपयांनी किंमत सांगतात. तुम्हाला खरेदी करायची असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाटील, कितीपर्यंत मागत आहेत लोक?
गाय आता मागतात एक 10, एक 15.
हा, 1.15 पर्यंत मागत आहेत.
एक 15. एक एक.
काय ह्यांना दिले सरपंच आमचे मित्र.
घेतलेत काय सरपंच? कितीला घेतले?
निगाळीचे सरपंच आहेत बंडूशेठ जगदाळे. 21ला दिले त्यांना.
21लाच दिलेत ना?
हा, दोन्ही दिले.
दोन्ही गाई.
हा.
फोन नंबर सांगा पाटील.
9766128107.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांना कॉन्टॅक्ट करा. पाटील, हिचं काय होईल?
बोला. ती तपासून ये.
काय होईल हिचं?
35.
35,000 रुपये.
हा.
किती महिन्याची गाभण आहे?
4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण गाई 35,000त. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील तर पाटलांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. आणि या गाई त्यांनी विक्री केलेल्या आहेत 1,20,000, म्हणजे 60,000 रुपयांनी या गाई विक्री झालेली आहेत.
शाळा चालू.
पाटील, आजचा दर वाढलाय का हो तुमचा?
बोला ना. कमी झाला आज.
कमी झालाय?
हा, 80 70 काय ऐकत 60-60 हजारांनी दिले.
असं आहे होय.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.